काल नाशिक येथे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या जीवनावर चित्रपट लवकरच रिलीज होण्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये ब्रह्माकुमारीज यांच्याकडून देण्यात आली. हा चित्रपट लवकरच तयार होऊन लवकरच रिलीज होणार आहे. राष्ट्रपती यांनी या चित्रपटास मंजुरी दिली असून हा चित्रपटाची शूटिंग सध्या चालू आहे. पत्रकार परिषदेमध्ये महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू चित्रपट निर्मितीची पार्श्वभूमी जिल्हा मुख्य संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदी, चित्रपटाच्या निर्मात्या ब्रह्मकुमारी प्रभा मिश्रा, दिग्दर्शक ब्रह्मकुमार पपोश मिश्रा, मुकेश कनेरी यांनी यावेळेस चित्रपटाविषयी माहिती सांगितली. संस्थेच्या कार्याचा परिचय ब्रह्मकुमारी उज्ज्वला दिदी यांनी करून दिला. याबाबत अधिक माहिती सांगताना.
हरिद्वार तक, समर्पण, मोक्ष, अदृश्य, कल्याणी, ऊंची उडान, अपनापन, लॉर्ड या गॉड, लॉर्ड ऑफ लॉर्ड्स या लॉर्ड्स, पैगाम अशा वेगवेगळ्या चित्रपटांची निर्मिती.
ओम शांती. मराठी का दिलीप? मराठी, हिंदी? प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या एका आगळ्या वेगळ्या अनोख्या नावातच या संस्थेचा परिचय काहीसा सामावलेला आहे. विश्वव्यापी असलेली ही संस्था, जसं एक सूर्य असतो, सूर्याचा परिचय त्याचा प्रकाश आणि त्याचं तेजस करून देतं, तशी ही संस्था आपल्या पृथ्वी तलावर एका सूर्याप्रमाणे दैदिप्यमान कार्य करत आहे. संस्थेच्या नावाप्रमाणे प्रजापिता ब्रह्माकुमारी संपूर्ण विश्वाचा जो मानवजातीचा पिता आहे प्रजापिता, त्यांच्या साकार मानवी शरीराद्वारे निराकार परमपिता शिवाने या संस्थेची स्थापना एकोणीसशे छत्तीस साली केली.
चित्रपट या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होईल की चित्रपट या माध्यमातून प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाने भारताच्या सांप्रत राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूजी यांच्या जीवनावर चित्रपट तयार केलेला आहे आणि त्याच्याविषयीच माहिती देण्यासाठी आपल्याला इथे महानुभाव आलेले आहेत. मी प्रथमतः आलेल्या पाहुण्यांचा आपल्यासोबत परिचय करून देईन आणि त्याच्यानंतर.
त्याचबरोबर आमच्या ब्रह्मकुमारी भगिनींना मी विनंती करेल की सभेमध्ये सुद्धा महानुभाव उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा पुष्प देऊन.